नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आपली 12वी रास मीनबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी प्लीज जास्ती लोकांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे असेच चांगले व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. चला तर मग आपली 12वी रास मीनबद्दल माहिती बघूयात. राशीचक्रातील शेवटची रास ही मीन आहे. मीन राशीचे स्वामी गुरु आहेत. ही द्विस्वभाव रास आहे. या राशीचे लोक खूप भोळी असतात. यांचा स्वभाव प्रेमळ, हळवा असा असतो. तसेच या राशीचे लोक बुद्धिमान खूप असतात. कामात पण चपळता खूप असते, पण जास्त काम एकदम करण्याच्या नादात थोडा गोंधळ करतात. मग टेन्शनमुळे थोडे विस्मरण होते, कामात गडबडी होतात. एखादी गोष्ट सारखी सारखी करतात. काही गोष्टी लक्षात राहत नाहीत. मीन राशीच्या व्यक्ती देवावर खूप श्रद्धा ठेवतात. देवांना घाबरणारे असे हे लोक आहेत. देवपूजा करणे, ध्यानधारणा, नामस्मरण करणे, पोथ्या वाचणे, मंदिरात जाणे यांना खूप आवडते. या राशीचे लोक भावनिक खूप असतात. काटकसर करणारे व संसार उत्तमरित्या टिकवणारे असे लोक असतात. दुसऱ्याच्या हिताचा जास्त विचार हे लोक करतात. यांचं मन खूप मोठं असतं. दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती यांची असते, पण याचा दुसरे वाईट लोक फायदा घेतात. मीन राशीचे लोक कोणालाच पटकन कोणत्या कामाला नाही असं म्हणत नाहीत. यांच्यात स्वार्थीपणा नसतो. ही लोक विसराळू पण भोळसर वृत्तीमुळे थोडे गोंधळलेले असतात. सतत विचार करत असतात. या लोकांचा मित्रपरिवार खूप असतो. सगळ्यांना खूप जीव लावतात. ही लोक समाधानी वृत्तीची असतात. कुटुंबातही यांनी घेतलेल्या योग्य निर्णयांमुळे घरात शांतता व आनंदी वातावरण असते. यांच्या आईसोबत यांचं जास्त पटते. शनी वक्री आहेत, त्यामुळे तुम्हाला या काळात थोड्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. या मीन राशीला 8 ऑगस्ट 2029 पर्यंत साडेसाती आहे. त्यामुळे आयुष्यात थोडे चढ उतार येणार आहेत, तसेच कामात अडथळे येणार आहेत. पण तरी इथे बाकी ग्रहांची स्थिती बघता शनीचा त्रास तेवढा जास्त जाणवणार नाही. तुम्ही जी चांगली कर्म कराल त्याचं फळ शनिदेव तुम्हाला चांगलीच देणार आहेत. तुमची कर्म चांगली असतील तर या साडेसातीच्या काळात तुम्हाला शुभ फळं मिळतील. मानसिक स्वास्थ्यात थोडा ताणतणाव जाणवेल. विचार करणे, चिडचिड करणे, कामात अडथळे येणे असे त्रास जाणवतील. पण शांत मनाने व पूर्ण विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांना पण अभ्यासात थोडे प्रॉब्लेम्स येतील, पण मन भरकटू न देता जो अभ्यास कराल तो मन लावून करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तसे तुम्ही बुद्धिमान आहात, पण स्वतःवर ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका. अभ्यास एकाग्रतेने करा. व्यवसायात कामाचा थोडा व्याप वाढल्यामुळे तुमची धावपळ होणार आहे. कामानिमित्त प्रवास करावा लागेल, त्यामुळे त्याचा आरोग्यावर थोडा परिणाम होईल. आरोग्याकडे बघता या जुलै अखेरीस पायाचे, गुडघ्याचे थोडे त्रास जाणवतील, पोटाचे विकार जाणवतील. तरी डॉक्टरी सल्ला लगेच घ्या, दुर्लक्ष करू नका. स्वतःला पण थोडा टाईम द्या. प्रेमी जीवनात थोडे जोडीदारासोबत वाद संभवतात, त्यातून तुम्हाला जोडीदाराला थोडे मनवावे लागेल. भांडणात सामंजस्य दाखवावं लागेल. वैवाहिक आयुष्यातही थोडे गैरसमज होऊ शकतात. जोडीदाराला समजून घ्यावे लागेल. स्वतःहून भांडणाला सुरुवात करू नका, नंतर पश्चाताप होईल तुम्हाला. मीन राशीसाठी तूळ ही रास लग्नासाठी चांगली नाही, यांचे कधी जास्ती पटत नाही. मीन राशीसाठी कर्क, धनु, मीन या राशीचे व्यक्ती योग्य ठरतात. यांचं वैवाहिक आयुष्य चांगलं असतं. शनीची साडेसाती जास्त जाणवू नये त्यासाठी शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा. तेल अर्पण करताना ओम शनैश्चराय नमः हा जप करता करता तेल अर्पण करा, त्यामुळे अशुभ प्रभावापासून तुमची सुटका होईल. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून झाडाला किमान 5 प्रदक्षिणा घाला. हातून थोडा दानधर्म करा. वयस्कर व्यक्तींची सेवा करा, त्यामुळे शनिपीडेपासून मुक्ती होईल व ज्यांना तुम्ही मदत केली आहे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला शनिपीडेपासून दूर ठेवतील. मीन राशीच्या व्यक्तींनी फक्त कोणावरती डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तसेच तुमच्या चांगुलपणाचा कोणाला फायदा घेऊ देऊ नका. हा साडेसातीचा काळ संपल्यानंतर निश्चितच तुमचे चांगले दिवस येणार आहेत. तर ही होती मीन राशीबद्दल माहिती. माझी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज जास्ती लोकांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.